निलंबित पोलीस अधिकारी Ranjeet Kasale शरणागती प्रकरणातली एक महत्त्वाची अपडेट. कासलेचा इंस्टाग्राम स्टेटसवरचा एक फोटो सध्या चर्चेत आलाय. या फोटोमध्ये दिल्लीतलं हॉटेल लाल किल्ला दिसतोय आणि कासलेनं 3 तासांपूर्वी हा फोटो अपलोड केल्याचं कळतंय. आज पुणे विमानतळावर Ranjeet Kasale पुणे पोलिसांना शरण जाणार असल्याची पोस्ट कासलेनं केलेली होती. मात्र हा कासले सध्या दिल्लीत असल्याचं त्याच्या या फोटोवरून दिसतंय. इंस्टाग्राम स्टेटसवर त्याचा हा फोटो आहे आणि त्याच्या मागे लाल रंगाची भिंत आहे, त्यामुळे तो दिल्लीत आहे अशा प्रकारची माहिती कळतेय. त्याचं हॉटेल सुद्धा दिल्लीमध्ये आहे असंही कळतं आहे. तो दिल्लीतल्या हॉटेलमध्ये थांबलेला आहे असं एकंदरीत या फोटोजवरून दिसतंय. 3 तासांपूर्वी त्यानं हा फोटो अपलोड केलेला. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या आपल्याबरोबर पुण्यामधून जोडले गेलेत. निलेश, आज कासले पुणे विमानतळावर पत्रकार परिषद घेणार आहे, त्यानंतर तो शरणागती पत्करणार आहे असं कळतंय. मात्र तो सध्या दिल्लीत असल्याचं त्याच्या इंस्टाग्रामवरच्या स्टेटसवरच्या या फोटोंमधून दिसतंय. काय नेमके आणखी तपशील आहेत आपल्याकडे?
नक्कीच खरं तर निलंबित जे Ranjeet Kasale आहेत हे आज पुणे एअरपोर्टवर येऊन पत्रकार परिषद घेऊन काही गौप्यस्फोट देणार आहेत, काही महत्वाची त्यांच्याकडे पुरावे आहेत ते सादर करणार आहेत. प्रामुख्याने याच्यामध्ये Walmik karad प्रकरणामध्ये Dhananjay Munde यांनी त्यांना सुपारी दिली होती, एन्काउंटर करण्याची सुपारी दिली त्यांनी या आधी जाहीर केलं होतं आणि त्या अनुषंगाने त्यांच्याकडे काही पुरावे आहेत ते आज पत्रकारांना सादर करण्यात असल्याची त्यांनी एक पोस्ट व्हायरल केली होती आणि त्या अनुषंगाने ते आज पुणे विमानतळावर येणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. मात्र त्यापूर्वी त्यांनी त्यांचे स्टेटसवर आणि सोशल मीडियावरचे जे अकाउंट आहे त्या अकाउंटवर जर पाहिलं तर ते दिल्लीत असल्याचं सूचक फोटो आपल्याला त्या फोटोच्या माध्यमातून पाहायला मिळतात. याआधी त्या दरम्यान त्यांनी काल रात्री नेट नाईट पार्टी केल्याचंही आपल्याला या स्टेटसवरून पाहायला मिळतंय. मात्र सध्या तरी कासले हे दिल्लीत असल्याचं या फोटोच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु ते कोणत्याही क्षणी पुण्यात येऊन पत्रकार परिषद घेतील आणि त्यानंतर स्वतःहून ते पोलिसांच्या स्वाधीन होणार आहेत. मात्र या दरम्यान ते काही पुरावे जे आहेत ते मीडियाला देणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे आणि आता त्यांनी जे सोशल मीडियावर फोटो व्हायरल टाकलेले आहेत त्या माध्यमातून तरी कासले हे दिल्लीत असल्याचं पाहायला मिळतं.
ठीक निलेश, जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी अपडेट माहिती आपल्याकडून जाणून घेत राहू. निलेश खरमरे आमचे पुण्यातले प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee 24 Taas.